तुम्ही स्वतःसाठी एक औषध घेतलं होतं, ते कोणतं घेतलं होतं आणि काय?
हो, शुगरसाठी घेतलेलं मी.
तुम्हाला शुगर होती, किती वर्षापासून होती?
7-8 वर्ष झालं शुगर आहे.
7-8 वर्ष. किती शुगर असायची तुमची?
माझी 500 पर्यंत जायची.
ओके, त्यासाठी तुम्ही आमचं हे औषध घेतलं होतं ना, टी आणि Antox D?
हो.
ओके, साधारणतः किती दिवस वापरले आणि काय फरक पडलाय?
मी 2 महिने घेतलं ते औषध.
हां.
त्यानंतर माझी शुगर म्हणजे इतकं गोळ्या घेतल्या, औषधं घेतल्या, प्लस मला इन्शुरन्स सुद्धा द्यावं लागलं.
बरं.
खरं इन्शुरन्स सुद्धा म्हणजे जेवढं इन्शुरन्स देईल तेवढी शुगर कमी यायची, त्याच्या व्यतिरिक्त नाही.
हां. हां.
मग परत ते बंद केलं की परत आहे अशी.
बरं.
गोळ्यांचा तर काही इफेक्टच व्हायचा नाही माझ्यावर.
बरं.
पण हे तुमचं औषध मी टोटली त्या इन्शुरन्स प्लस गोळ्या ह्या सगळ्याच बंद केल्या आणि फक्त औषधं घेतलं.
हां. गोळ्या. हां. हां.
तर 250वर, सॉरी 500वर माझ्या 250वर शुगर आली.
आता 250वर तुम्ही आहात. ठीक आहे. तरीही माझा सल्ला तुम्हाला हा राहील की डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय गोळ्या बंद करू नका. एकदा HbA1c report काढा, फास्टिंग PP एकदा काढा आणि डॉक्टरचा सल्ला घ्या.
हां. हां.
हळूहळू गोळ्या डॉक्टरच बंद करतात, आपण स्वतःहून कधी बंद करायचं नाही. बाकी तुम्ही आमच्या प्रोडक्टमुळं 500ची शुगरची इन्शुलिन घेऊन कमी येत नव्हती किंवा इन्शुलिन घेतल्याशिवाय कमी येत नव्हती.
आणि इन्शुरन्स जरी घेतलं तर माझ्या डोळ्यांना खूप त्रास व्हायचा.
हां, त्रास व्हायचा, साईड इफेक्ट व्हायचे त्याचे.
त्रास म्हणजे पुढून असं येणारी व्यक्तीच दिसायची नाही जवळ आल्याशिवाय. आणि इतकं हा, आणि दिसणं सुद्धा, हा, आणि दिसणं सुद्धा एकदम म्हणजे व्यवस्थित झालं मला.
आता शुगर मेंटेन आहे आणि तेही Allopathic च्या गोळ्याशिवाय आणि इन्शुलिन शिवाय आहे. व्हेरी गुड, व्यवस्थित आहे. बाकी तुम्हाला आता शारीरिक त्रास वगैरे कोणताही नाही आहे.
नाही नाही नाही.
ठीक आहे. तरीही तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच एकदा रिपोर्ट दाखवून गोळ्या जर अजून तुम्हाला गरज असेल तर हा कोर्सही कंटिन्यू करा आणि डॉक्टरांच्या गोळ्या हळूहळू त्यांच्या सल्ल्याप्रमाणे तुम्ही कमी करा.
हो हो.
आणि संस्थेच्या वतीने मी तुम्हाला एक विनंती करेन, आपण पत्रकार आहात, पत्रकार म्हणून ह्याच गोष्टीचा ज्याचा तुमच्या साहेबांना रिझल्ट आला, दारूसारख्या तंबाखूसारख्या व्यसनातून ते बाहेर आले, ज्याच्यामुळे तुम्हालाही त्रास होत होता, त्यांनाही भविष्यात त्रास होणार होता.
हो. हम्म. हो.
तर अशा अनेक कुटुंब आहेत जे तुम्ही आज पत्रकारिता करतानाही पाहताय, अनेक महिलांना त्याचा त्रास होतो.
हो हो. त्रास होतो.
तर ही एक चांगली गोष्ट आहे, एक चांगला प्रोडक्ट आहे आणि संस्थेच्या माध्यमातून अनेक लोक व्यसनमुक्त होत आहेत. स्वतः तुम्ही अनुभव घेतलाय, तर तुमच्या प्रचार व प्रसार माध्यमाच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून हे काम अनेक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संस्थेला सहकार्य तुम्ही करावं ही अशी अपेक्षा.
हम्म. हो हो. हो हो, नक्कीच.
सर असेच व्यसनमुक्त राहावेत, तुमचीही शुगर नॉर्मल राहावी आणि तुमच्या हातून अनेक लोक व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त व्हावे अशी सदिच्छा. धन्यवाद.